नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान, अप्पर जिल्हाधिकारी यांचा पाहणी दौरा. गत एकोणावीस ऑक्टोबर पासून सुरू झालेला अवकाळी पाऊस थांबत नसल्यानं डांग सौंदाणे परिसरासह बागलाण तालुक्यातील शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नुकसानीची पाहणी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, तहसीलदार कैलास चावडे, कृषी अधिकारी महाले आदी अधिकाऱ्यांनी सोमवारी केली. अवकाळी पावसामुळे खरीपातील मका सडला तर रब्बी हंगामासाठी टाकलेले कांदा बियाणे अंकुर अवस्थेत जमिनीत गाडले गेले. परिणामी शेतकऱ्यांच्या हजारो एकर शेतीचे नुकसान झाले असून अंदाजे दहा ते पंधरा कोटी रुपयाचे कांदा बियाणे वाया गेले आहे. या नुकसानीमुळे ऐन दिवाळीत शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, तहसीलदार कैलास चावडे यांनी पिकाचे प्रत्यक्ष निरीक्षण करत कोणताही शेतकरी पंचनामापासून वंचित राहणार नाही याची हमी दिली. तसेच ग्रामसेवक व तलाठी यांच्या मार्फत गाव पातळीवर पंचनामे तत्काळ करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
आज आपण अ, डांग सौंदाणे परिसरामध्ये अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी संयुक्तरित्या करत आहोत. मालेगावचे अपर जिल्हाधिकारी सन्माननीय केकान साहेब आपल्यासोबत आहेत. अ, तालुक्याचे माननीय आमदार महोदय देखील आपल्यासोबत आहेत आणि तालुका कृषी अधिकारी, त्यांचे क्षेत्रीय कर्मचारी, मी स्वतः प्रातिनिधिक स्वरूपात या नुकसानीची पाहणी करत आहोत. अ, बागलाण तालुक्यात गेल्या तीन दिवसापासून सातत्याने अवकाळी पाऊस अ, दिवसरात्र येत आहे आणि त्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे हे दिसून येत आहे. विशेष करून कांद्याचे जे रोपं आहेत त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि काही शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे मक्याच्या पिकाचं देखील नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर सगळी पाहणी करून क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यापूर्वी सप्टेंबर महिन्यात ज्यांचं अ, नुकसान झालेलं आहे आणि पंचनामे झालेले आहे ते शेतकरी वगळून उरलेले जे शेतकरी ज्यांच्या शेतामध्ये आजही पीक उभं आहे आणि ते या अवकाळी पावसामुळे बाधित झालेले, त्या सर्व पिकांचे अ, तातडीने पंचनामे करण्याचा आम्ही संयुक्तरित्या आदेश दिलेला आहे. ते पंचनामे तात्काळ सुरू होतील. तथापि माझी नागरिकांना विनंती आमच्या सर्वांचीच की अजूनही एक दोन दिवस पावसाचा इशारा आहे, त्यामुळे अ, सर्व ठिकाणी आमचे प्रतिनिधी येतील, आमचे क्षेत्रीय कर्मचारी येतील, त्यांना सहकार्य करा आणि शासकीय नियमाच्या कक्षेतच, परंतु जिथे नुकसान झाले तिथं शंभर टक्के त्या नुकसानाची दखल घेऊन पंचनामे करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. आणि त्या सर्व क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना आपले गावचे पोलीस पाटील, लोकप्रतिनिधी यांनी आपल्या ग्रामीण स्तरावर मदत करावी असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.